प्रजासत्ताक दिनानिमित्त धनगर पिंपळगाव येथे गट विकास अधिकारी श्रीमती कवडदेवी मॅडम यांची भेट. अंबड तालुक्यातील धनगर पिंपळगाव या ठिकाणी कुठलीही माहिती न देता अचानक येऊन धनगर पिंपळगाव या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय व जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष संपूर्ण पाहणी करून शाळेचे मुख्याध्यापक श्री टकले सर यांच्याकडून शाळेतील सर्व अडचणीची माहिती घेऊन शाळेच्या संदर्भातील समस्या जाणून घेतल्या. यावेळी गावातील महिलांनी गावातील पाण्याचा प्रश्न मांडला. श्रीमती कवडदेव मॅडम यांनी गावातील महिलांना आश्वासन दिले की लवकरच गावातील पाण्याचा प्रश्न मिटेल. यावेळी शाळेतील शिक्षक श्री टकले सर, श्री छानवाल, श्री अवघड सर, श्री वीर सर, श्री मोराडे सर, श्रीमती मोराडे मॅडम यांनी गटविकास अधिकारी श्रीमती कवडदेवी मॅडम यांचा सत्कार केला. यावेळी ग्रामसेवक श्री बामणावत, गावातील सरपंच श्रीमती प्रयागबाई बोरुडे, गावचे पोलीस पाटील श्री बालाजी पांजगे, रामसिंग बारवाल, कैलास नांगलोरत, भाऊसाहेब पाटील कचरे, रोजगार सेवक नारायण कचरे, ग्रामपंचायतचे शिपाई संजू पांजगे, प्रल्हाद तारडे, भरत देठे, संदेश पांजगे, गोकुळ जारवाळ व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे रिपोर्टर भगीरथ कचरे पाटील यांनी.